नमस्कार, मी Sharad Tawade. CANVAS Kalabhyas या आपल्या चॅनलवर मी पुन्हा तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो. पहिला भाग जो मी सादर केला होता त्या भागाला ज्या पद्धतीने आपण सर्वांनी प्रतिसाद दिला, ज्या संख्येने आपण सर्वांनी प्रतिसाद दिला, त्याबद्दल मी खरोखर तुम्हा सगळ्यांचा ऋणी आहे. आणि मला आता असं वाटू लागलं की आपण पायरी पायरीने का होईना या चित्रकला या विषयाच्या जास्तीत जास्त जवळ जाण्याचा प्रयत्न करू. चित्रकला म्हणजे काय, कला म्हणजे काय, तिचा आपल्या आयुष्यामध्ये काय स्थान आहे, तिचा उपयोग काय आहे, या सगळ्या गोष्टी आपल्या पद्धतीने आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. आपल्याला खूप काही तत्त्वज्ञान किंवा खूप काही जड फिलॉसॉफी जाणून घ्यायची गरज नाही आहे. आपल्या आपल्या दैनंदिन आयुष्यामध्ये कलेचं काय स्थान आहे आणि ही कला नक्की काय काम करते आणि तिचं किती महत्त्व आहे, या सगळ्या गोष्टी आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. गेल्या एपिसोडमध्ये आपण कला म्हणजे काय असा एक थोडक्यात आढावा घेतला होता आणि तो आढावा घेताना मी असं म्हटलं होतं की सर्वसामान्य कला हा सामान्य कला आणि ललित कला या दोघांमध्ये आनंद देण्याची ताकद आहे. तर या आनंदाचे दोन प्रकार मी उल्लेख केले होते की सर्वसामान्य आनंद आणि अलौकिक आनंद. शब्द जरी जड वाटला तरी अनुभव जड नाही आहे त्याचा. तर अलौकिक आनंद आणि सर्वसामान्य आनंद याच्यामधला जो फरक आहे तो आज आपण समजून घेण्याचा प्रयत्न करूया. तसं आपण सगळेच जण आयुष्यामध्ये ज्या आपल्या गरजा आहेत त्या भागवताना आपण हा प्रयत्न करत असतो की आपण जास्तीत जास्त आनंदी राहू, जास्तीत जास्त वेळा जास्तीत जास्त वेळ आनंदी राहण्याचा आपला प्रयत्न असतो आणि तो उद्देश असतो. याच्यामध्ये कला हा जो भाग आहे तो आपल्याला खूप चांगल्या पद्धतीने मदत करू शकतो आपल्या आयुष्यामध्ये आनंदी राहण्यासाठी. आता तसं पाहिलं ना तर आनंद जो आहे हा दिवसागणिक पावलागणिक आपल्याला आनंदाचे क्षण अनुभवायला येत असतात. आपण जर आपली पंचेंद्रिय ॲक्टिव्ह ठेवली, जागृत ठेवली तर आपल्याला अशा पद्धतीचे अनेक आनंद आपल्याला आपल्या आयुष्यात येत असतात. अडचण काय आहे, काय होतं की आपलं त्याच्याकडे दुर्लक्ष होतं, आपण त्याची नोंद घेत नाही. दुःख आपल्याला उगाळायला आवडतं आणि दुःख आपल्याला रिपीटेडली आठवायला आवडतं, म्हणजे ते आपण आळवत असतो, पण आनंदाकडे आपलं दुर्लक्ष होतं. हे फ्लिप करायला पाहिजे, उलटं करायला पाहिजे. असं करून बघा, त्याने ते खूप तुम्हाला अनेक माध्यमं ओपन होतील. तुमची सगळी <clears throat> इंद्रिय जर ॲक्टिव्ह असतील तर तुम्हाला दृश्य माध्यमातनं, तुम्हाला श्रवण माध्यमातनं, तुम्हाला चवीच्या माध्यमातनं, स्पर्शाच्या माध्यमातनं अनेक आनंदाचे क्षण तुम्हाला समोर येत असतात.
साधं एखादं बाळ तुमच्या समोर आलं, कोणाच्या तरी हातामध्ये असेल तर आपल्याला त्याच्या त्या मऊ कांदीला स्पर्श करावासा वाटतो, हात लावून बघावासा वाटतो, आनंद आहे, बरं वाटतं म्हणूनच आपण ते करतो. एखादा मेनू चांगला वाटतो आपल्याला, तो खाल्ल्यानंतर आपल्याला बरं वाटतं. दृश्य आहे, निसर्गामध्ये तुम्ही फिरत असता, निसर्गाचे अनेक रूपं तुम्हाला समोरासमोर येत असतात, तुम्ही जर त्यांच्याकडे बघितलं तर त्यातनं आनंद मिळतो. अशा पंचेंद्रियाच्या माध्यमातून आपल्याला आनंदाचे अनेक अनुभव आपल्या समोर येत असतात, फक्त आपलं त्याच्याकडे तितकं बारीक लक्ष नसतं. तर आता दुःखांकडे किंवा त्रासाकडे थोडंसं लक्ष कमी करून या गोष्टीकडे जर लक्ष दिलं तर तुम्हाला हे आनंदाचे क्षण सतत येत राहतील. आता अलौकिक आनंद आणि लौकिक आनंद किंवा सामान्य आनंद याच्यामध्ये थोडासा फरक जो आहे त्याची सुरुवात अशी करूया की मी मागे एक छोटंसं स्फुट लिहिलं होतं. त्याच्यामध्ये मी ठाण्याला बसलो होतो आणि ठाण्यावरनं मला जायचं होतं नाहूरला, म्हणजे दोन स्टेशन, ठाणा, मुलुंड आणि नाहूर. तर जाताना ती गाडी ठाण्यावरनंच सुटत होती आणि ठाण्यावरनं सुटत असल्यामुळे मी आतमध्ये जाऊन बसलो आणि बऱ्यापैकी सीट सगळ्या ऑक्युपाय झाल्या होत्या, भरल्या गेल्या होत्या. आणि त्याच्यानंतर त्या गाडीमध्ये एक कपल शिरलं. कपल म्हणजे एक तरुण एक तरुणी, आणि त्यांच्या एकूण देहबोलीवरनं असं वाटत होतं की त्यांचं लग्न झालेलं नाहीये पण लग्न ठरलेलं आहे किंवा खात्रीपूर्वक आहे की यांचं लग्न होणार आहे, आणि त्यांची ओळख खूप जुनी आहे असंही वाटत नव्हतं, कारण त्यांना आतमध्ये शिरल्या शिरल्या एकत्र बसायला जागा मिळते का असं त्यांची ती नजर शोधत होती. पण दुर्दैवाने तशी जागा नव्हती. एक सीट एका कोपऱ्यात होती, एक सीट एका कोपऱ्यात होती. त्यांनी ती स्वीकारली आणि ते त्या त्या ठिकाणी बसले. पण नंतरच्या 10 मिनिटाच्या प्रवासामध्ये नाहूरपर्यंत प्यादी अशी काही फिरली बुद्धिबळाच्या पटावर फिरण्यासारखी की नाहूरला त्यांना एकत्र बसायला जागा मिळाली. तर त्यांना झालेला आनंद हा बघितल्यावर सुद्धा आपल्याला असं वाटतं की किती किती त्यांना बरं वाटलं असेल की आता याच्या पुढचा प्रवास त्यांना एकत्र करता येईल. असे अनेक प्रसंग तुमच्या आयुष्यामध्ये असतात ते. तर या पद्धतीचा आनंद, पण हा आनंद जो आहे हा कुठल्या गटामध्ये मोडतो हे आपण नंतर बघूया. तर या पद्धतीने अनुभव घेत असताना तुमच्या एक गोष्ट लक्षात येईल की काही प्रकारचे आनंद आहेत हे अल्पजीवी असतात, म्हणजे थोड्या काळापुरते तुमच्या आयुष्यामध्ये येतात आणि मग ते विरून जातात. पण काही अनुभव असतात किंवा काही अशा अनुभूती असतात की ते तुम्ही चिरकाल विसरू शकत नाही. आयुष्यभर तुमच्या मनामधनं ती घटना, तो अनुभव तुमच्या आयुष्यभर तुमच्या मनामधनं जात नाही. जो अल्पजीवी आहे तो आपल्याला सर्वसामान्य आनंद अशा कॅटेगरीमध्ये मोजता येईल आणि ज्याला तुम्ही आयुष्यभर विसरू शकत नाही असे अनुभव जे आहेत त्यांना आपण अलौकिक आनंद असं म्हणू शकतो.
अलौकिक आनंद आणि सामान्य आनंद याच्यामध्ये अशी खूप मोठी तफावत आहे अशातला भाग नाही आहे. म्हणजे एका गटात सगळे अलौकिक आनंद आणि एका गटामध्ये सगळे सामान्य आनंद असं नसतं. ते ग्रेडेशन आहे. समजा डार्क टू लाईट आपण ग्रेडेशन करतो ना चित्रकलेमध्ये, व्हाईट टू ब्लॅक ग्रेडेशन केलेलं आहे, तर नक्की ब्लॅक कुठे संपला आणि नक्की व्हाईट कुठे सुरू झाला हे असं आपल्याला नेमकंच असं सांगता येत नाही. तसं तुम्हाला एक्झॅक्ट सांगता येणार नाही की हा अलौकिक आनंद आहे आणि हा लौकिक आनंद आहे किंवा सर्वसामान्य आनंद आहे. पण तुम्हाला कालांतराने ती गोष्ट जाणवू शकते की असा असा एक्सपिरियन्स जो मला आलेला होता हा मी आजपर्यंत विसरलेलो नाही आहे, तो अलौकिक आनंद आहे. आणि या ललित कला हा चिरकाल टिकणारा आनंद, अलौकिक आनंद देण्याचा प्रयत्न करत असतात किंवा त्यांच्याकडनं ते अपेक्षित असतं. निर्माण होणारं प्रत्येक चित्र अलौकिक आनंद देतच का, तर तसंही नाही आहे की नुसतं नेत्रसुख किंवा नुसतं बघितल्यावरती छान वाटणं हे सुद्धा चित्रकलेचं काम आहे आणि ते चित्र तेवढ्यापुरतं मर्यादित सुद्धा असू शकतं. तर एखादं चित्र किंवा एखादी कलाकृती आपल्याला एकदा अनुभवल्यानंतर फार काळ आपल्या डोक्यातनं ती जात नाही, अशाही कलाकृती असतात. त्याच्यामुळे असंही कॅटेगरी करायची नाही की हे चित्र मला अलौकिक आनंद देत नाही म्हणून हे चित्र चित्र नाही, असं नसतं. तर चित्रकलेच्या माध्यमातून सुद्धा तुम्हाला तात्पुरता आनंद देणारे चित्र सुद्धा असू शकतात. आकार किंवा रंग, रेषा, आकार यांची जी रचना असते त्यातनं तुम्हाला तो क्षणकाल आनंद सुद्धा मिळू शकतो किंवा एखादा विषय, एखादा आशय इतका गहन असतो की तो तुमच्या मनामधनं जात नाही. आपण आणखी एक दोन उदाहरणं याच्यामधली बघूया. आता समजा मला गाडी घ्यायची, ओके, गाडी घ्यायची आहे तर मी अशी एक विशिष्ट गाडी, विशिष्ट मॉडेल मला आवडलेलं असं मी बघितलेलं आहे आणि माझी ती इच्छा असते की मला ही गाडी घ्यायला पाहिजे आणि मी पैसे जमवतो किंवा माझ्याकडे असतात ते पैसे करतो, काहीतरी जुगाड करतो, व्यवस्था करतो आणि एक दिवस असा येतो की ती गाडी मी विकत घेतो आणि ती गाडी विकत घेतल्यानंतर त्या क्षणी मला माझं ते ध्येय आहे हे साध्य झाल्याचा आनंद होतो आणि मी खूप खुश असतो. तशी ती गाडी काही दिवस आपण फार आपुलकीने, नवलाईने वापरतो, नव्याची नवलाई म्हणतात ना तसं. हा अनुभव सगळ्यांचा असेल, मला याच्याबद्दल खात्री आहे. तर ती गाडी दुसऱ्या दिवशी, तिसऱ्या दिवशी किंवा 10व्या दिवशी आपण जेव्हा वापरायला काढतो तेव्हा त्याच्यावरची धूळ आपण नीट साफ करतो, एकदम बारीक बारीक खचाखोचा सगळ्या व्यवस्थित साफ करून स्वच्छ करून त्याच्यावर आपण राईड मारतो किंवा स्वार होतो. नंतर काही कालांतराने ती गाडीवर तशीच धूळ साठलेली असते, पण मग नुसतं फडकं घेतो आणि ठप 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 मारून त्याच्यातनं आपण ती गाडी सुरू करतो आणि पुन्हा त्याच्यावर हळूहळू हा इंटरेस्ट हळूहळू अशा पद्धतीने कमी व्हायला लागतो. कालांतराने मग ती गाडी सुरू करताना आपली सीट ज्या सीटवर आहे तेवढंच भाग फक्त साफ करायचा आणि हँडलचं किंवा काचा साफ करायचा आणि गाडी सुरू करायची. अशा पद्धतीने हा इंटरेस्ट हळूहळू कमी होतो आणि तो आनंद जो आहे तो विरला जातो किंवा तो नाहीसा व्हायला लागतो. मग आपल्याला आणखी दुसरी गाडी घ्यावीशी वाटते, हा भाग दुसरा वेगळा. तर हा जो आनंद आहे हा लौकिक आनंद आहे किंवा सामान्य आनंद आहे, वाईट नाही, आनंद आहे पण तो कमी काळ टिकणारा आनंद आहे. आणखी अशी उदाहरणं सांगते, मग इनफॅक्ट मला तुम्ही तुम्हाला जी असे अनुभव असतील ते तुम्ही माझ्याशी नक्की शेअर करा, मला नक्की सांगा. तर मी सगळी उदाहरणं आता देत बसत नाही. नंतर दुसरा भाग येतो की अलौकिक आनंदाचा. तर त्या बाबतीत उदाहरण जायचं झालं तर एखादं ध्येय आपण डोळ्यासमोर ठेवून चालत असतो किंवा एखाद्या म्हणजे मला स्वतःला वाटतं की चित्रकला या विषयाचा खूप मोठा एक 15 वर्षाचा गॅप पडल्यानंतर मी पुन्हा चित्र काढायला सुरुवात केली आणि चित्र काढायला सुरुवात केल्यानंतर मला ते जमेना नीट, कारण सराव सुटलेला होता. आणि सरांना मी चित्र दाखवत होतो, आमच्या शिक्षकांना, गुरुजनांना चित्र दाखवत होतो, पण ती त्या अप टू the mark होत नव्हती, त्या लेवलपर्यंत जात मलाही जाणवत होतं की हे होत नाही आहे. पण सतत सराव केल्यानंतर एका एका क्षणी सरांचं एक स्टेटमेंट मला असं आलं की अशा पद्धतीने जर तुम्ही काम केलं तर तुम्ही छलांग मारून पुढे जा. मी ते डायरीत ते वाक्य तसंच्या तसं लिहून ठेवलेलं आहे, तर त्या तारखेसकट. तर त्या क्षणी जे मला वाटलं की ठीक आहे, आता मी राईट ट्रॅकवरती आहे आणि मी योग्य मार्गाने जात आहे, आता मला या दिशेने स्पीड पकडला पाहिजे किंवा वेगाने गेलं पाहिजे, तो जो आनंद आहे हा मी आजपर्यंत विसरलेलो नाही आहे आणि यापुढेही विसरणार नाही. हा आनंद मला अलौकिक वाटतो. ज्या पद्धतीचे जे आनंद आहेत ते मला जास्त अलौकिक वाटतात आणि न विसरता येण्यासारखे आहेत. तर त्याच्यापेक्षा आणखी उदाहरण सांगायचं तर कॉलेजमध्ये असताना, मला हल्लीच्या कॉलेजेसची परिस्थिती माहीत नाही आहे नक्की कशी असते, पण आमच्या वेळची म्हणजे 83 पासून 89 पर्यंतच्या काळातली गोष्ट. तर त्या काळामध्ये एखादी तरुणी आपल्याला आवडते, एखादी मुलगी आपल्याला आवडते किंवा एखादा मुलगा आपल्याला, म्हणजे मुलींना मुलगा आवडतो. तर हा आवडणारा माणूस जो असतो, हे आवडणारं व्यक्तिमत्व जे असतं हे खूप मॅटर करतं त्या त्या काळामध्ये. गॅदरिंग सुरू आहे आणि प्रचंड गर्दी आहे, सगळे मित्रमंडळी वेगवेगळे चांगले सुंदर सुंदर पोशाख नेसून आलेले आहेत आणि आपल्याला सगळेजण भेटतात, हॅलो हाय कसा आहेस, अरे बऱ्याच दिवसात तू काय परफॉर्म करतोय, बरेच दिवस दिसला नाहीस, ह्याचं काय चाललंय त्याचं काय. आपलं कुठे लक्ष नसतं, आपलं लक्ष असतं ती कुठे आहे.
नाही, ती सध्या काय करते नाही, ती कुठे आहे, ती कुठे आहे असं शोधत आपली ती जी नजर असते ती तिला शोधत असते. आणि मग लांबच्या दरवाजातनं ती मैत्रिणीच्या घोळक्यामध्ये किंवा मैत्रिणीबरोबर आतमध्ये येताना दिसते आणि ती दिसल्यानंतर जो कंप आपल्यामध्ये येतो, जो कंप जाणवतो, जी थरथर जाणवते, हा अनुभव आपण आयुष्यभर विसरू शकत नाही. म्हणजे कमीत कमी मी तरी विसरू शकत नाही. तर तिचा जो वावर आहे तो वावर त्या गॅदरिंगमध्ये, त्या गर्दीमध्ये आल्यानंतर त्या गर्दीला मिळणारं महत्त्व आणि त्या गर्दीचं वाटणारं अप्रूप आपल्याला कसं जाणवतं, हा अलौकिक आनंद आहे. त्यात पुढची पायरी म्हणजे समजा अगदीच ती तुम्हाला शोधत तुमच्यापर्यंत आली आणि तुम्हाला म्हणाली की आजचा तुझा परफॉर्मन्स खूप छान झाला, तर मग काय विचारायला नको. तर अशा पद्धतीचे आनंद तुम्हाला आयुष्यभर जे विसरू शकत नाही तुम्ही, ते आनंद अलौकिक आनंद याच्यामध्ये येतात. आणि हे ललित कलांनी द्यावेत किंवा ललित कलांमधनं अपेक्षित आहेत आपल्याला. तर त्या पद्धतीचे एक दोन उदाहरणं मी सांगतो तुम्हाला. मला ऑल the best नावाचं नाटक आहे, ही जाहिरात करत नाही आहे मी, पण ऑल the best नावाचं नाटक मी असं ऐकलं की त्या नाटकाला नाटक बघताना खूप हसू येतं, पोट दुखेपर्यंत हसू येतं. तर मी ज्या नाटकाला जेव्हा मी तिकीट काढली तेव्हा मी असं ठरवलं होतं की असं काही असणार नाही, मी जोपर्यंत ठरवत नाही की मी हसणार नाही तोपर्यंत मी कशाला हसू, किंवा मी हसणं कंट्रोल करू शकेन किंवा मला हसू येणार नाही. हे सगळं काय आहे तर दडपण आहे की सगळे हसतात म्हणून आपण हसत असतो आणि हे हसायचं नाटक आहे म्हणून आपण हसत असतो. तर मी ठाम ठरवलं की मी गेल्यानंतर या नाटकाला अजिबात हसणार नाही. पण पहिल्याच एक दोन सीनमध्ये तो अंध असतो मला वाटतं, आणि तो असं विचारतो की माझ्या आजूबाजूला काय 5 फुटावरती 4-5 पावलावरती काय आहे का, तर ते मित्र सांगतात की नाही आहे म्हणून. आणि मग तो बेछूट नाचतो, बेछूट नाचतो. तर त्या क्षणी जो मी फुटलो तो मी ते नाटक संपूर्ण बघेपर्यंत खो खो हसत होतो. म्हणजे तुम्ही संयमच करू शकत नाही, इतकं सुंदर तो अनुभव होता. तर अशा पद्धतीचा आनंद जो आहे तो मी आजही विसरू शकलेलो नाही आणि हा मला एका कलाकृतीने दिलेला आनंद आहे. आणखी एक मला शेअर करायला आवडेल. मी संगीत देवबाभळी नाटक बघितलं. त्यावेळेला तो त्यांचा मला वाटतं शेवटचा कार्यक्रम होते, म्हणजे शेवटचे काही कार्यक्रम होते, तर त्यामधला तो एक कार्यक्रम होता. आणि थोडंसं मी आउट ऑफ the track जाऊन सांगतो, विषय निघालाच आहे म्हणून. तर नाट्य कला, ज्या 6 कला आपण बघितल्या होतं की नाट्यकला, संगीत, चित्र, शिल्प, स्थापत्य आणि साहित्य, काव्य याच्यामध्ये नाट्यकला ही सर्वात श्रेष्ठ कला मानली जाते. त्याचं कारण असं आहे की नाटकामध्ये तुम्हाला व्हिज्युअल म्हणजे दृश्य अनुभव मिळत असतो, तुम्हाला श्रवणाचा आनंद म्हणजे तिथे डायलॉग किंवा गाणी असतात किंवा नाट्यसंगीत असतं, ते त्याच्यामुळे श्रवणाचं ते त्यातून तुम्हाला आनंद मिळत असतो. स्थापत्यशास्त्र असतं सेट डिझायनिंगमध्ये, कॉस्ट्युम डिझायनिंग असतं, अशा अनेक कला त्या रंगमंचावरती एकत्रितपणे नांदत असतात आणि म्हणून नाट्यकला ही श्रेष्ठ कला म्हटली जाते. थोडंसं विषयांतर आहे पण लक्षात असू दे. नाटक पूर्ण बघितल्यानंतर एक खुर्चीवर बसल्या बसल्या मी 3 ते 4 मिनिटं 5 मिनिटं मला काही सुचत नव्हतं, म्हणजे त्या माहोलमधनं त्या वातावरणातनं बाहेर यायलाच मला तेवढा वेळ लागला, इतकं ते आत तुमच्या मूर्त ते नाटक. अशा पद्धतीचा आनंद जो मला त्या ठिकाणी मिळाला, मला नाही वाटत कधी विसरू शकेन तो आनंद. तर या पद्धतीचे आनंद ललित कलामधनं अपेक्षित आहेत. दैनंदिन जीवनामध्ये आणखी एक गोष्ट मला सांगायला आवडेल की दुःख किंवा कुठल्याही रसाची अनुभूती ही सुद्धा तुम्हाला अलौकिक आनंद देते. म्हणजे समजा तुम्ही ट्रेकिंग करता आहात आणि एका काय म्हणतात कड्यावरनं तुम्ही चाललेला आहात आणि एका बाजूला खोल दरी आहे, उजव्या बाजूला उंच कडा आहे आणि जरा जरी पाय घसरला तुम्ही तरी 500-700 फूट दरीमध्ये कोसळण्याची शक्यता असते आणि अशा वेळेला तुमचा एखाद्या पायाखालचा दगड निसटतो, पण तुम्हाला इजा होत नाही आणि तुम्ही सावरता. तर त्या क्षणी जे तुम्हाला वाटतं की आता आपलं आयुष्य संपलं, पण ते संपत नाही आणि परत तुम्ही जागेवर येतात, तर तो जो थरकाप आहे तो थरकाप हा सुद्धा तुम्हाला आनंद देणार आहे. आनंद अशासाठी की तुमचं काही वाईट झालं नाही त्या ठिकाणी आणि काय होऊ शकलं असतं, अशा पद्धतीचा आनंद हा सुद्धा आनंदच आहे, जरी तिथे ती भीती असली तरी सुद्धा. दुःखाच्या बाबतीत सुद्धा मला शेअर करायला आवडेल की आपलं प्रिय माणूस किंवा आपलं जवळचं माणूस जे आपल्यावरती प्रचंड प्रेम करतं, आपण त्याच्यावरती प्रचंड प्रेम करतो, आपल्याला त्याची खूप सवय आहे, आई असेल, वडील असेल, या सगळ्यांचं या या किंवा मुलं असतील, यांचं आपल्या आयुष्यातनं निघून जाणं, कायमस्वरूपी निघून जाणं हा भाग आपल्याला खूप वेदनादायक आहे. खरंच जर माझ्या दोन ओळी आहेत, खरंच जर का कधी भेटला मला देव, म्हणाला मागणी तुझी माझ्या पुढे ठेव. खरंच जर का कधी भेटला मला देव, म्हणाला मागणी तुझी माझ्या पुढे ठेव, सांगेन त्याला घेऊन जा ज्याला त्याला ज्याच्या त्याच्या वेळेवर, सांगेन त्याला घेऊन जा ज्याला त्याला ज्याच्या त्याच्या वेळेवर, फक्त आई आई कायम ठेव. आईविषयी वाटणारी ही जी आत्मीयता आहे, ती आईचं जेव्हा विरह आहे, हा विरह आपल्याला जेव्हा जाणवतो तो सुद्धा आपल्याला आयुष्यभर असाच सोबत करणारा असतो.
त्या विरहामध्ये तिचं जाणं जरी दुःखदायक असलं तरी ती असताना काय काय होऊ शकलं असतं, आज ती असली असती तर काय झालं असतं, आज ती असली असती तर माझ्या कुठल्या यशावरती ती किती आनंदी झाली असती, ती आज ती असली असती तर कुठे तिने माझे कान पकडले असते की मी या ठिकाणी माझी चूक झाल्यानंतर आपल्याला कळतं की इथे चुकलो, पण आई असली तर आपल्याला ती सांगते की असं करू नकोस. हे तिचं मिसिंग आहे, हे तिचं हरवणं जे आहे ना, हे आपल्याला एक प्रकारचा आनंदच देत असतं. आणि या पद्धतीचा आनंद चित्रकलेच्या माध्यमातून मिळावा अशी अपेक्षा असते. चित्रकार चित्र काढत असताना आणि रसिक त्याचा आस्वाद घेत असताना दोघांनाही आनंद मिळत असतो. रसिकाला तर आनंद मिळतोच मिळतो आणि तो चित्रकाराला सुद्धा चित्र काढत असताना तोच आनंद तितक्याच पराकोटीचा किंवा तितक्याच तुलनेचा आनंद त्यालाही मिळत असतो. ही देवाणघेवाण आहे. मी माझ्यासाठी जेव्हा काहीतरी छान करतो तेव्हा ते इतरांसाठी छान असणारच. तर त्या त्या पद्धतीची कलेकडे बघण्याची ही दृष्टी आपल्याला डेव्हलप केली पाहिजे. तर अधिक वेळ नाही घेत मी तुमचा. तर सर्वसामान्य आनंद आणि अलौकिक आनंद याच्यामधला हा जो फरक आहे हा मला असं वाटतं मी माझ्या परीने तुम्हाला सांगायचा प्रयत्न केलेला आहे. तर तो तुम्हाला रुचला असेल किंवा कळला असेल. तुम्ही मला नक्की सांगा हे कसं आहे आणि कसं वाटलं ते. तुमच्या आयुष्यातले तुम्ही अनुभवसुद्धा शेअर करू शकता माझ्याशी, मला आवडेल वाचायला. तर या पद्धतीचा भाग झाल्यानंतर मी याच्या पुढच्या भागामध्ये चित्रकलेचे ढोबळमानाने काही 3-4 भाग केलेले आहेत की चित्रकला कशासाठी कशासाठी वापरली जाते त्याच्याविषयी आपण थोडासा अभ्यास करू. तत्पूर्वी मला एक फरमाईश आलेली आहे आणि एक हिंदी कविता मी सादर केली होती आणि ती कविता मला सांगितलं की तुम्ही एकदा सादर करावी. तर चित्रकलेविषयी तो भाग येण्या अगोदर मी ती कविता एक सादर करेन, तुमच्याशी शेअर करेन तुमच्याशी. मला अशी आशा आहे की तुम्हाला तेही आवडेल. तर या नोटवरती थांबूया आता. असेच चित्रकलेच्या संपर्कात राहा, आमच्या संपर्कात राहा आणि शेअर करत राहा आणि चित्र पाहत राहा. त्याच्यामुळे तुम्ही अवश्य गॅलरीला व्हिजिट द्या. वेगवेगळ्या गॅलरीजना चित्र पाहायची कशी या विषयावरती आपण परत एक एपिसोड करूया. पण सध्या गॅलरीजना व्हिजिट द्या, चित्राचे प्रदर्शनं पाहत चला. जर एखादं चांगलं चित्र म्हणजे जे तुम्हाला आवडणारं प्रदर्शन किंवा असलेलं प्रदर्शन तुम्हाला आवडलं तर आपण फायद्यातच आहोत. पण समजा नाहीच आवडलं तरीसुद्धा काही तोट्यात नाही आहोत, आपला काही त्याच्यामध्ये खर्च झालेला नाही आहे. पण का नाही आवडलं हे सुद्धा शिकण्यासारखी गोष्ट आहे. त्याच्यामुळे अवश्य चित्रकलेच्या संपर्कात राहा आणि आनंदी राहा, खुश राहा आणि चित्र काढत राहा. आणि आत्तापुरती मला रजा द्या. पुन्हा भेटूया पुढच्या एखाद्या भागामध्ये. धन्यवाद.